कांदा खरेदीतील भ्रष्टाचार रोखण्यासाठी राज्य शासनानं मोठा निर्णय घेतलाय. केंद्रीय नोडल संस्थांच्या खरेदी केंद्रांवरती आता राज्य शासनाचं नियंत्रण असणार आहे. नाफेड आणि NCCFच्या केंद्रावरती दक्षता समिती नेमण्याचा शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. राज्यातील एकूण 13 केंद्रांवरती समितीची स्थापना देखील करण्यात आलेली आहे. एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. प्रांजल कुलकर्णी यांच्याकडून अधिक माहिती घेऊयात. प्रांजल, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, आपण जर बघितलं तर गेल्या अनेक वर्षांपासूनच कांदा खरेदी जी केंद्राच्या वतीने करण्यात येते ती नाफेड आणि NCCFच्या वतीने करण्यात येते. मुळात जे कांद्याचे भाव आहेत ते स्थिर राहावे हा यामागचा उद्देश होता. मात्र आपण जर बघितलं तर या सर्व खरेदी प्रक्रियेमध्ये मोठा गैरव्यवहार होतोय, मोठा भ्रष्टाचार होतोय असा आरोप गेल्या अनेक वर्षांपासून शेतकरी असेल किंवा शेतकरी संघटनांकडून केला जात होता. तशा तक्रारी देखील त्यांच्याकडून शासनाकडे करण्यात येत होत्या आणि दरम्यान याबाबतच आता राज्य शासनाने मोठा निर्णय हा घेतलेला आहे. कांदा खरेदीतील हा सर्व भ्रष्टाचार रोखण्यासाठी आता राज्य शासनाचा एक निर्णय जारी करण्यात आलेला आहे. काल हा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्यानुसार या ज्या काही केंद्रीय नोडल संस्था आहेत NCCF आणि नाफेड यांच्या खरेदी केंद्रावर आता राज्य शासनाचं नियंत्रण हे राहणार आहे. दक्षता समिती जी आहे ती यासाठी नेमण्यात आली आहे. राज्यातील जे एकूण 13 केंद्र आहेत, म्हणजे जो मेन कांद्याचा बेल्ट आहे जिथे हे खरेदी केंद्र आहेत त्या 13 केंद्रांवरती ही समिती जी आहे त्यांचे नियंत्रण असणार आहे. या समितीमध्ये आपण जर बघितलं तर महसूल, पणन विभाग, कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांचा यामध्ये समावेश असणार आहे. विशेष म्हणजे एकंदरीतच आपण बघितलं तर या समिती ज्या आहेत या समितीमध्ये तहसीलदार असतील किंवा इतर अधिकारी असतील त्यांना देखील त्यांच्या जबाबदाऱ्या नेमून देण्यात आलेल्या आहेत. या केंद्रांवरती त्यांनी जाऊन प्रत्यक्ष पाहणी करावी लागणार आहे. खरेदी होती का, तिथे शेतकरी येत आहेत का, किती खरेदी होते आणि हे सर्व नियंत्रण जे आहे ते हे केलं जाणार आहे. त्यामुळे एकंदरीतच कुठेतरी शेतकरी असतील किंवा शेतकरी संघटनांना हा मोठा दिलासा मानावा लागणार आहे. आता या समिती तर नेमण्यात आल्या आहेत, त्यामुळे कुठेतरी आता या सर्व खरेदी प्रक्रियेमध्ये भ्रष्टाचार होणार नाही, गैरव्यवहार होणार नाही अशीच सध्या तरी आता आपण अपेक्षा करूयात. आता यावरती शेतकरी संघटनांची नक्की काय भूमिका असणार आहे हे देखील पाहणं तेवढंच महत्वाचं ठरेल.
नक्कीच, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी प्रांजल.